नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आता सध्या आपण दया पवार सरांचं बलुतं हे आत्मचरित्रात्मक कादंबरी पाहत आहोत. याच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग पुढील भागाला आता आपण सुरुवात करूयात. 1944 साल आठवतं ते केवळ गोदीत बॉम्बस्फोट झाला म्हणून. वांद्रा इथं आजीची ताईबाई नावाची बहीण होती. आजीची ही दूध बहीण. आई एक आणि बाप दोन. तिला लहानपणापासून खंडोबाला मुरळी सोडलेली होती, पण कळू लागल्यापासून तिनं तो पेशा सोडला होता. एखाद्या गड्यासारखी कष्ट उपसायची. स्वभावानं खूपच प्रेमळ. तिनं एकदा हातात घातलेला राजापुरी बांगड्या मरेपर्यंत फुटल्या नाहीत म्हणून तिचं आजही कौतुक होतंय. ती भावाच्या संसाराला हातभार लावायची. भाऊ उमेदीत मेल्यानंतर त्याच्या तरण्या बायकोला लेकरासारखं सांभाळलं. तिच्या एकुलत्या एक मुलाला नावारूपाला आणलं. वांद्र्याला मुसलमान ख्रिस्ती वस्तीत राहून त्यांच्या वाटेला जाण्याचं कुणाचंच धाडस नसायचं. नंदेला छेडणाऱ्या एका मुसलमानाला यांनी दगडावर आपटलं असा त्यांचा बोलबाला. माउंट मेरीजवळ ख्रिश्चन मुलामुलींचं एक वसतिगृह होतं. तिथं बाजारात पोचव, मटणाच्या पाट्या घेऊन जा हा ह्या आजीचा धंदा होता. माउंट मेरीची यात्रा असली म्हणजे आम्ही सारे कुटुंबीय आधीच 7 दिवस जाऊन तिच्याकडे मुक्काम ठोकीत असू. एकतर तिच्याकडे खाण्याची खूपच चंगळ व्हायची. मोढ्यांचं मटण, मासे मुबलक मिळायचे. माउंट मेरीच्या जत्रेत हुंदडायला मिळायचं. तिचं घर खाडीला लागूनच होतं. तिथं कडेलाच डुंबायला मिळायचं. घरापासून दूरवर समुद्राचा भव्य पसारा नजरेच्या टप्प्यात यायचा. सर्व वातावरणात माशाचा वास. समुद्राच्या काठी रेतीत शंखशिंपल्यांचं घर बनवण्याचा खेळ असायचा. अशाच एका संध्याकाळी समुद्रात कडेलाच डुंबत होतो. सूर्य घरंगळायला विशेष अवकाश नव्हता. एकाएकी कुलाब्याच्या दिशेने समुद्रातून प्रचंड ज्वाला दिसू लागल्या.
रॉकेलच्या समुद्रानं पेट घेतलाय असं दृश्य. कांटाळा बसवणारा स्फोटही झाला. धावत पळत घरी आलो. सोबत आजी होती. आगगाडीत एकच चर्चा. बॉम्बे सेंट्रलला उतरलो. बाहेर येऊन पाहू लागलो, जो तो मिळेल त्या वाहनानं मुंबई सोडतो आहे. साऱ्या शहरात एकच हाहाकार. काय झालं ते नेमकं समजेना. कारखान्यात येताच समजलं की गोदीत बॉम्बस्फोट झाला आहे म्हणून. आम्ही घरातील सारे चिंतेत पडलो. दादा आणि तात्या गोदीतच कामाला होते. दादा आणि तात्या घरी आले ते मुळातच खुशखबर घेऊन. आता गोदीत जळीत झाले, आपल्याला मोठं डबोलं मिळेल ह्या खुशीत सारे होते. कावाखान्यात एकच चर्चा. कुणाचं छप्पर फाडून घरात सोन्याच्या विटा पडल्या तर कुणाला राखेत सोन्याचं घबाड मिळालं, हीच चर्चा. पहाटेच सारी मंडळी हाती लागेल त्या साधनानं जळिताकडे धावतात. 7-8 दिवस हाच क्रम. एके दिवशी तर त्यांनी पांढरा शुभ्र कागद हातगाडीवर लादून आणलेला. अलीबाबाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडत होता. सारा भिजलेला. मोठमोठी कागदाची रिळं होती. साऱ्या घरभर अंगणात वालण्यावर कागद वाळत टाकण्यात आले. घरभर ओल्या कागदाचा चमत्कारिक वास. कागद वाळल्यानंतर जवळच्या कागदाच्या गुदामात तो चांगल्या भावानं विकला गेला. आपल्या पुढील आयुष्यात ह्या कागदाशीच आपली गाठ पडणार आहे याची जाणीव यावेळीच कशी यावी? कावाखान्यातील सर्वांना मात्र राखेशिवाय काहीच मिळालं नाही. गुंजभर सोन्याचं नाव नको. नागपाड्याच्या म्युनिसिपाल्टीच्या शाळेत माझं नाव घातलं. बहुधा दुसरीपर्यंत मी तिथे होतो. बोटात सोन्याच्या अंगठ्या घालणारा एक चांभार मास्तर आठवतोय. शाळेच्या दाखल्यावर माझी जी जन्मतारीख घातली आहे ना, ती मला कधीच खरी वाटली नाही आणि कशी वाटणार? आई वडील अडाणी. अंदाजपंचे कुठली तरी तारीख घालायची. त्यामुळं कधीच वाढदिवस साजरा झाला नाही. मधली काही वर्ष गाव आणि मुंबई अशी हेलपाटे घालण्यात गेली. दुसरीनंतर मुंबई सोडली, त्यास कारणेही विपरीत घडली. दादा दारूच्या पूर्ण आहारी गेलेले. ही लत त्यांना कधी लागली हे आठवत नाही. कुणी सांगावं? माझ्या जन्माच्या आधीपासूनच पित असावेत. तशी परंपराच होती. भोवताली दारू पिणं कुणी वाईट समजत नव्हतं. घरात तसं त्यांचं लक्षच नसायचं. पगार झाला म्हणजे 10-15 दिवस ते गायब असायचे. घरी यायचेच नाहीत. आई बिचारी मार्केटात जाऊन कागद गोळा करायची. तिच्या कमाईवर कशीबशी गुजराण व्हायची. कधी कधी आई वैतागायची, पण दादांपुढं तोंड उघडण्याची तिची छाती नव्हती.
आम्ही तासनतास दादांची वाट पाहायचो. गोदीला तसे अनेक दरवाजे. दादा कोणत्या दरवाजानं गुल व्हायचे ते कळायचं नाही. गोदीत दादा काय काम करत होते, त्यांना नेमका पगार काय होता हे आता सांगता यायचं नाही. पण एकदा दोनदा कुणाबरोबर तरी त्यांना भाकर घेऊन गोदीत गेल्याचं चांगलं आठवतंय. बाहेरून गोदीतल्या आतल्या भव्य पसाऱ्याची कल्पना येत नाही. हेंदकळणारा खूप लांबवर पसरलेला निळाजर्द समुद्र, त्यावर उंच इमारतीएवढ्या झुलणाऱ्या बोटी, बोटीतून चढउतार करणारे गोरे साहेब. त्यांचा त्या काळात केवढा रुबाब. इंडियन मजूर म्हणजे त्यांना केरकचरा वाटे. त्या काळात गोदीतील एका घटनेनं कामगारांच्यात चांगलाच असंतोष पेटला होता. गेटच्या दरवाजापाशी एक कामगार मधल्या सुट्टीत आपल्या फडक्यातील भाकरी खात बसलेला. तिथून जाणाऱ्या एका गोऱ्या अधिकाऱ्यानं त्या कामगाराचं जेवण बुटाच्या ठोकरीनं उडवलं. कामगाराला शिवीगाळ केली. साऱ्या गोदीत ह्या घटनेमुळं भडका उडाला. रोकडे नावाच्या एका तरुणानं ह्या प्रकाराचा निषेध मोठ्या धारिष्ट्यानं केला. अधिकारी माफी मागत नाही तोपर्यंत आमरण उपोषण पुकारलं. त्याचा योग्य तो परिणाम झाला. कामगारांना आपल्या अस्मितेचा शोध लागला. पुढं ह्या गोदीत कामगार नेता म्हणून रोकडे ह्यास कमालीची प्रसिद्धी मिळाली. हे रोकडे कावखान्यात येतात, आपल्या वडिलांशी तात्यांशी बोलतात, ह्याचाच लहानपणी मला अभिमान वाटायचा. तर काय सांगत होतो? हां, दादांचं काम. ते काही स्किल्ड वर्कर नव्हते. एका मोठ्या भट्टीपाशी बसलेले पाहिले. साऱ्या गोदीतला कचरा जाळण्याचं काम त्यांच्याकडे असावं असं वाटतंय. दादांची अशी सृजनात्मक ताकद ह्या गोदीनं का बरं नासवली? दादा किती हुन्नरी होते. गावाला असताना सनई छान वाजवीत, ढोलकीला साई भरीत. नोकरीला लागण्यापूर्वी ते एका ब्राह्मणाकडे सालाने होते. तिथं ते कुशल पेरणी करीत. एकदा तर त्यांनी शेतात सळसळ जाणारा साप शेपटीला बाजूने पकडला. त्याला गरगर फिरवला आणि दगडावर आपटला. त्याचे मणके ढिले झाले. असे हे दादा. पण गोदीत मात्र कचरा जाळण्याचं कामावर ते होते. त्यामुळे तर त्यांचं दारूचं व्यसन वाढलं नसावं ना? आज काही सांगता येत नाही. कामावरून सुटले की ते सरळ गुत्त्यावर जात. त्या काळी ठाई ठाई पारशांचे गुत्ते होते. पण मला वाटतं मोरारजींचा काळ आला आणि हे गुत्ते दिसेनासे झाले. उघड दारू मिळणं कठीण होत गेलं. पण दादा तर थांबू शकत नव्हते. जंगलातल्या एखाद्या प्राण्याला माणसाच्या रक्ताची चटक लागावी तसं त्यांचं व्यसन हाताबाहेर गेलेलं. त्यांनी काय करावं? ते चक्क स्पिरिट पिऊ लागले.
बोहराच्या दुकानावर मला ते स्पिरिट आणावयास पाठवीत. स्पिरिट आणताना तो छोटा जर्मनचा टोप घेऊन जाण्यास सांगत. कुणी पकडलं तर सरळ टोप खाली सोडून द्यायचा, अशी ट्रिक त्यांनी शिकवली होती. आहे की नाही डोकं? लहानपणी नाकात बसलेला स्पिरिटचा वास आज चांगलाच लक्षात आहे. 8-12 आण्यांचं स्पिरिट त्यांना सहज पुरे. स्पिरिटमध्ये ते पाणी ओतत. त्या पेयाला पांढरा शुभ्र दुधासारखा रंग यायचा. नाकाजवळ घेतलं तर खूपच उग्र दर्प यायचा. खरं म्हणजे ते पॉयझनच होतं. पिताना दादा गमतीदार दिसत. तोंड वेडवाकडं करून घशाखाली ते पेय उतरवीत. वाटायचं, पिताना इतका त्रास होतो तर हे का बरं पित असावेत? 1-2 वर्षातच आतड्याला भोकं पडली नसती तरच नवल. ह्यावर जेवण आपलं असंच सटरफटर. पोटाची खळगी भरण्याएवढं दिवसेंदिवस त्यांचं शरीर हलकं होत चाललेलं. आईची बहुधा तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी अवस्था होती. दादा तसे कोळशासारखे काळे, पण काळेपणाला शिसवी लाकडाची चमक. आई त्यांच्या मानानं खूपच उजळ, गव्हाळी रंगाची. दादा ताडमाड उंच तर आई अटकर बांध्याची. 10-12 मुलं होऊनही तिच्या अंगकाठीत विशेष फरक पडला नव्हता. नऊवारी लुगडं नेसायची. आहेव लेणं म्हणून मोठं कुंकू लावायची. गळ्यात मात्र नेहमीच काळी पोत असायची. कधीमधी डोरलं आणि 2-4 सोन्याचे मणी. दागिना म्हणजे तरी काय? हातात चांदीच्या बांगड्या. त्याही कधीकाळी दादा वाण्याकडे गहाण ठेवायचे. दादा प्याले म्हणजे दादा राहत नसत. मूर्तिमंत खवीस होत. अशा वेळी आई पुढं जात नसे. पण त्यांच्या प्रेमाचं इंगित शेवटपर्यंत कळलं नाही. दादांबद्दल तिला काडीमात्र घृणा वाटायची नाही. पिशवीत असतील नसतील तेवढे पैसे ती त्यांच्यापुढं मुकाट ओतायची. नशा उतरली म्हणजे दारूला पुन्हा शिवणार नाही अशा अनाशपथा ते घेत असत. पण सकाळी घेतलेली शपथ संध्याकाळपर्यंत टिकायची नाही. दादा चांगलेच बाहेरख्याली होते. एक प्रसंग तर स्पष्ट आठवतोय. बहुधा पगाराचा दिवस होता. घरी आले ते पिऊनच. आले ते पुन्हा नाक्यावर जाऊन येतो ही सबब सांगून घराबाहेर पडण्याच्या तयारीनं. मी मागं लागलो होतो. मला बरोबरच घेऊन ते घराबाहेर पडले. इराणी हॉटेलातील फॅमिली रूममध्ये ते मला घेऊन गेले. बघतो तो तिथं आधीच एक बाई बसलेली, काळी सावळी ठसठशीत. मी दादांना शिवीगाळ करू लागतो. असं करायचं होतं तर मला कशाला आणलत असं सुनावतो. ते माझ्या संवादाला गालातल्या गालात हसून दाद देतात. समोरची बाई आता माझ्याशी लाड घालते आहे. मला जवळ घेण्याचा प्रयत्न करते आहे. मी तिचा हात रागाने झिरकाटतो आहे. वाटतं ह्या बाईपेक्षा माझी आई कितीतरी पटींनी सुंदर आहे. मग दादांनी असं का करावं?
मी थांबायला तयार नाही असं पाहून दादा मला पुन्हा घरी आणून सोडतात. मी घरी आईला सारा प्रकार सांगतो तेव्हा ती उदास हसते. तिला बहुधा याची कल्पना असावी. पुरुषांचं रांडबाजी करणं म्हणजे छातीवर एखादं मेडल लटकावणं असा समज भोवताली होता. त्याच्याकडे गौरवानं पाहिलं जायचं. दादांच्या रांडाही तशा सामान्यच. कुणी बंगल्यात काम करणाऱ्या आया तर कुणी लॉरीवर मातीकाम करणाऱ्या. किती बदलल्या असतील याला तर गणतीच नाही. दादांनी आईला दारूच्या नशेतही झोडपल्याचा प्रसंग पाहण्यात नाही. एक प्रसंग आठवतो तो वेगळ्याच कारणासाठी. त्यातून दादांच्या मनाचा एक वेगळा कोपरा उलगडत जातो. एकदा त्यांच्या अंगात काय आलं कुणास ठाऊक. घरातील सर्वांना बाहेर काढलं. आत फक्त आई. त्या दार खिडक्या बंद करून घेतल्या. बहुधा सखूचा आज घाम निघणार ही चाळीतली बायकांची कुजबूज होती. मी रडकुंडीला आलेलो. आईचा मोठमोठ्यानं किंचाळण्याचा आवाज आणि दादांच्या काठीचे धपाटे. समोरच्या क्लबमधील यहुदी मंडळीही धावत आली. दादा बाहेरच्या धक्क्यांनाही दाद देत नव्हते. आता बहुधा सखू मरणार ही बाहेर चिंता. यहुदी मंडळी दरवाजे तोडतात. आत जाऊन बघतात तो दादा बिछाण्यावर काठी आपटीत आहेत आणि आई कोपऱ्यात रडत आहे हे दृश्य. बाहेरील लोकांना वाटावं की बायकोला बडवतो आहे, पण तसा प्रकार मुळीच नव्हता. एवढी वर्ष झाली पण ह्या घटनेचा अर्थ मला कळू शकला नाही. आईला मुलीची फारच आवड होती. माझ्यानंतर एक बहीण होऊन लहानपणातच ती वारली होती. त्यामुळे ती मुलीसाठी सारखी नवस सयास करायची. सायनला जाऊन सटवाईची पूजा बांधायची. आईला मुलगी झाली आणि त्यानंतर लगेच माझ्या काकूची सतत आजारी असणारी मुलगी मेली. याचा सारा टोपरा आईवर आला. आईनंच काहीतरी करणी करून आपली मुलगी मारली आणि स्वतःची कूस उजवली असा जो काकूचा समज झाला तो आयुष्यभर, म्हणजे आईला मातीआड लोटेपर्यंत. पुढं आयुष्यभर दोन्ही जावांचं तुंबळ युद्ध पेटलं. त्या एकमेकींना पाण्यात पाहत. काकूच्या मनातला हा द्वेष आजही गेला नाही. तिनं सारं विसरावं म्हणून मी माझ्या बायकोनं परोपरीनं प्रयत्न केले, पण तिच्या मनात एकदा बसलेली अडी निघाली नाही. एकदा दोनदा ती घरी आलेली, पण आमच्या घरातील थेंबभर पाणीही प्याली नाही. खायचं तर दूर राहो. बहुधा आम्ही विष घालू किंवा करणी करू असाच तिचा समज असावा. एक दोन वर्षांपूर्वीची गोष्ट. कुणीतरी नातेवाईकानं मी गाडीखाली मेलो अशी भूमिका मुंबईत फोडली. काकू आणि तिचे नातेवाईक रडत ओरडत घरी आले. असं हे प्रेम. तर काय सांगत होतो बहिणीबद्दल. घरात माझ्यानंतर लहान मूल आल्यामुळं सर्वांनाच एक विरंगुळा झाला. माझा तर कमालीचा जीव. तिचं नाव इंदू ठेवलं गेलं.
अर्थात ज्या हॉस्पिटलमध्ये आई बाळंत झाली होती तिथल्या नर्सनंच हे बहिणीचं नामकरण केलेलं. आईसारखाच बहिणीचा चेहरा गोल होता. तशीच उजळ रंगाची, अटकर बांध्याची, बोलके डोळे. माझीच मला शरम वाटायची. पगार तुटपुंजा, त्यात त्यांची रांडबाजी, दारूचं व्यसन, तलब भागवण्याकरता पैशाची टंचाई सतत भासत असे. व्यसनं भागवण्याकरता मग ते चक्क गोदीतून पितळ तांबं चोरून आणू लागले. गेटवर तसा कमालीचा बंदोबस्त. त्या सर्वांचा डोळा चुकून ते बाहेर पसार होत. खिशाच्या झडतीत त्यांचा माल सापडणंच शक्य नसे. ते चक्क लंगोटीत माल बांधत. त्यांची चोरी जर सापडली असती तर आज मलाही समाजात तोंड दाखवणं जड गेलं असतं. किती शोभा झाली असती त्यांची. मला तो सारा प्रकार वाईट दिसत होता, पण सांगणार कोण? तेवढं धाडस त्या लहान वयात शक्य नव्हतं. एकीकडे शाळेत मी बरे सत्य बोला असं शिकत होतो आणि दुसरीकडे दादांच्या चोरीचा माल चोर बाजारात नेऊन विकत होतो. वास्तवाच्या जगापेक्षा शाळेचं जग खूपच नकली वाटायचं. जसं तसबीरीत नयन मनोहर चित्र टांगावं तसं. वस्तीत काय नव्हतं. एक माणूस तर दररोज 10 रुपयांची नोट घरात छापवायचा. ते आम्ही गच्चीवर वाळवायचो. आमच्यापैकी कुणातरी पोरासोरांजवळ तो ती वटवायला द्यायचा. ह्या माणसाचा संयम असा की तो जादा नोटा छापत नव्हता. आपला दिवसाचा खर्च भागला म्हणजे झालं. जादा हाव केली तर तुरुंगाची हवा खायला लागेल याची त्याला कल्पना होती. असं होतं वस्तीचं जग. अशा जगात मी जर मोठा झालो असतो तर आजचा बदल शक्यच नव्हता. कुणी सांगावं, मी त्यांच्यातलाच एक झालो असतो. पण दादांचं वाढतं व्यसन, आलेला पगार सारा कर्जदारांना वाटण्यात जायचा. डोक्यावर पठाणाचं कर्ज, हे सारं बहुधा दिवसेंदिवस असह्य होत चाललं होतं. एक दिवस ते तडकाफडकी नोकरीचा राजीनामा देतात. आलेला फंड सर्व्हिस कर्जदारांना वाटतात आणि गावी जाण्याची योजना आखतात. दादांचं तत्त्वज्ञान तसं अजब होतं. नंगा आलो नंगा जाणार असं ते दारूच्या नशेत असले म्हणजे बडबडत. त्यांनी आयुष्यात कधीच माया जमवण्याचा प्रयत्न केला नाही. गोदीतही ते चोरी करीत. ह्यात त्यांचं शास्त्र होतं. मोठ्या चोरीला ते हात लावत नसत. क्लबमध्ये खेळायला येणारा म्हातारा यहुदी त्यांच्या चांगल्याच परिचयाचा होता. सुटाबुटातला तो गोरापान यहुदी घरी यायचा. हॅट काढून गोधरीवर बसायचा. आमच्या घरचं मटणाचं बरबाट खायचा. त्याचं तोंड गाल तिखटामुळं लालीलाल व्हायचं. सारखा हुशहुश करायचा. त्याचा हिऱ्यांचा वापर होता.
काही दिवसांकरता पॅलेस्टाईन इथं जायचं असतं. त्याला दादांचाच विश्वास वाटतो. पेटी आमच्याच घरात ठेवून तो जातो. एक वर्ष 2 वर्ष होतात, तो परत येत नाही. आम्हाला वाटतं म्हातारा बहुधा गचकला. दादांना मात्र त्यातले हिरे विकण्याचा मोह होत नाही. 2 वर्षानंतर म्हातारा परत येतो. त्याचा माल त्याला सही सलामत परत दिला जातो. असे हे आमचे दादा. मुंबई सोडताना तसं मला दुःख झालं. का कुणास ठाऊक, गाव आवडायचं नाही. मुंबईची दिव्यांची झिळमिळ दुनिया. हे शहर म्हणजे अंगठीतल्या खड्यासारखं वाटायचं. बराच काळ मला गावी एक मजेदार स्वप्न पडायचं. एका उंच भिंतीवरून मी उडी मारायचो की लगेच मुंबईला पोहोचतो. मुंबईला चहाबरोबर बटर पाव मिळायचे, कधी पाव मस्का. सिनेमा तर नेहमीच पाहायचो, तो मारामारीचा. दादांनी एकदा आईला खास संत सखू दाखवलेला. साऱ्या सिनेमात सखूचं दुःख पाहून आई रडत असते. तिला आपलं दुःख सखूच्या रूपात तर दिसलं नसावं ना? तिचं नाव सखू, म्हणूनच बहुधा तो खेळ दादांनी दाखवला असावा. असे रडके चित्रपट मला मात्र आवडायचे नाहीत. नादिया, जॉन कावसचे चित्रपट मला आवडायचे. पिला हाऊसला 4 आण्यात ते पाहायला मिळायचे. माझ्या वयाच्या मुलाचे किती गमतीदार खेळ. चिकोटी, हँजॅप इत्यादी. हँजॅप म्हटलं म्हणजे हात वर करायचे. म्हणणारा खिशातला असेल नसेल तेवढा माल काढून घ्यायचा. गोट्या किंवा पत्ते मात्र कधीच खेळता आले नाहीत. चिकोटीला सारखा ढुंगणावर हात ठेवावा लागे. हात नसला म्हणजे ढुंगणावर सणसणीत चपराक बसायची. समोरच ख्रिश्चन मंडळींनी चालवलेले नेबरहूड होते. तिथं लोखंडी झोके, घसरगुंडी, सीसॉ असायचे. नेबरहूडच्या भिंतीवर बसून मुलं जाणाऱ्या येणाऱ्या मोटारीच्या नंबरवर जुगार खेळत. ह्या खेळात रस वाटायचा नाही. मात्र व्हिक्टोरियाच्या पाठीमागं लटकणं, चालवणाऱ्याच्या चापकाचा मार खाणं हे सारं थ्रिल वाटायचं. पाठीमागे फाटकी चादर बांधून बगीच्यात रानोमाळ हुंदडायचं, टार्जनसारख्या आरोळ्या मारणं ह्यात खूप गंमत वाटायची. ह्या साऱ्या खेळांना आपण मुकणार याचंच वाईट वाटत होतं. त्या काळी गावी जाताना आगगाडीतून घोटी येथे उतरावं लागे. आम्ही तसे घाटावरचे. तालुक्यात सह्याद्रीच्या रांगेतील एक फाटा गेलेला. उंच असं कळसुबाईचं शिखर. तेथून मुंबई बेट टळटळीत दिसायचं. अर्थात हे सारं जुनी मंडळी सांगत. जन्मगावापासून जवळच अमृतवाहिनी प्रवरा नदी गेलेली. गाव तर डोंगराच्या कुशीत. तालुक्यात देशातील महत्त्वाचं ठरावं असं प्रचंड धरण भंडारदरा. त्याचं पाणी खालच्या कोपरगाव, श्रीरामपूर इत्यादी तालुक्यांना जायचं. दगडाच्या देशा हे वर्णन बहुधा आमच्या तालुक्याला पाहूनच कवितेत केलं असावं.
तालुक्यात जादा संख्येने आदिवासी, ठाकर, कोळी, लंगोट्या लावणारे होते. माझं गाव मात्र बहुसंख्य मराठ्यांचं. घोटी ते संगमनेर असा मोटारीचा प्रवास. त्या काळी ST नव्हती. तालुक्यात एक सदन मारवाड्याचा ने आण करण्याचा मोटारीचा धंदा. त्यात माणसं मेंढ्या बकऱ्यांसारखी कोंबली जायची. टपावरही माणसं होती. गावातल्या कुणी प्रतिष्ठित अगर श्रीमंत आसामीची सीट असेल तर त्याच्या घरापुढे जाऊन गाडी उभी राहायची. ड्रायव्हरजवळची सीट नेहमीच त्याच्याकरता रिझर्व्ह. अशा मोटारीतून गावी गेलेलो चांगलं आठवतंय. घोटीपर्यंत मी विदाऊट असतो. लहान मुलांचं काय तिकीट काढायचं असा आईवडिलांचा समज असावा. आपण विदाऊट आहोत, केव्हाही पकडले जाऊ ही धास्ती माझ्या चेहऱ्यावर होती. स्टेशन येताच अंधारातून TCचा डोळा चुकून मी बाहेर पडतो. आईदादा फाटकावरच शोधत असतात. मी त्यांना अंधारातून खुणावत असतो. आईदादा आणि नंतर माझं कमालीचं कौतुक करतात. तसाच दुसरा प्रकार गाडीतला. तालुक्याच्या गावी आम्ही उतरतो तो लक्षात येतं की पांढऱ्या चादरीतील मोठं गठुडं उतरून घेतलेलंच नाही. ते संगमनेरला गेलेलं असतं. आईला स्टँडवर बसवून दादा आणि मी गठुड्याच्या शोधात निघतो. संगमनेरच्या स्टँडवर मालकापाशी ते बिनवारसी गठुडं असतं. मालक देण्यास राजी नाही. हे तुमचं कशावरून ह्यावर वाद होतो. मी लहान असतानाही त्यातील पदार्थांची नावं सांगतो. गंमत म्हणजे आम्ही गावाला निघालो म्हणून मुंबईच्या सर्वच गाववाल्यांनी आमच्याकडे सामानाच्या पुरचुंड्या दिलेल्या. त्यावर आपलं नाव लिहिलेलं, सुईदोऱ्यात शिवलेलं होतं. आतल्या पुरचुंड्यावरील माणसांची नावं न पाहता जेव्हा मी सांगतो तेव्हा कुठे मालकाचा विश्वास बसतो. मालक गठुडं परत देतात. त्यात फारसं डबोलं नसतं म्हणा. कुणाचा मिरची मसाला तर कुणाचे बोंबील तर कुणाचे खजूरपाव. आम्ही हे परत केलं नसतं तर आम्हीच तो माल गडप केला अशी महारवाड्यात बोंब झाली असती. आणि त्यामुळं दादा विवंचनेत होते. आपल्या पोराच्या चतुराईमुळं हा माल सापडला याचं दादांना किती कौतुक वाटलं होतं म्हणून सांगू. ते जाता येता गाववाल्यांना ही हुशारी सांगत असत. आपली छाती उंचावली नसती तरच नवल. तर मित्रांनो, दया पवार सरांच्या बलुतं या कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तत्पूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. त्याचप्रमाणे तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. असाच प्रेम आणि असंच लोभ असू द्यात. धन्यवाद.